ए तलू धरकाय लाल देईते ए बाप कधी पेंड गईते अऊ तो असच आला होता नाय लायक के दे माणूस कायला बोला दी बरोबर का तू दिपित वायर नाही कोमली तर त्याने दोन तास डोका पिकावले मला सगळा सगळा गाचणला त्याने मला मी इंत सांगतो रेक ना मग तू आईला बघतो ए आ तू पिके आठ हजार देतो नाही आठ हजार कसे पैसे देतो मला जायचंय हा कोणाचे दिले तव तु अरे घेतलीच नाही मी शेड बोलू नका काय ना तळतळ करी तू मोकार घेऊ मला नालायक म्हणतोय अर्धा नालायक मी आले मी पैदा झालोय कसं आहे माहितीये का बरोबर बोलला आता माझा पुण्यकारणा पापे नाईच नवराज बापे का सुकलाय तुझा काय अक्क मला नाही तर औषध वाटत का म्हणजे आता लोक नाव लागले हो। तुझा बापले लबाडी बघा काय लड म्हणलं तात येते त्याची मला वाजारात पोरगा बघा एखादा छान हाय पोरगा बघू आपण तुझे काय अपक्ष आहेत मुलगी चांगली ना हा लय बेस्ट या मला आवडतेस तू माझं प्रेम आहे तुझ्यावरती माझं सांगणं तुम्हाला काम होतं सांगणं काम होतं मी अरे तू कुठे मी कुठे आपल्या गावातल्या नेत्या बरोबरच पळून गेली बघा एवढी चांगली स्थळ आणली होती मी पण काय असं करायचं पोरीने एक सांगतो माझी काय हरकत नाही तुम्ही आले व्यवस्थित राहिले तुम्हाला कर का मी आता पुण्याला जाणार हिला घेऊन असम ते मला काय नाही अडचण असं कमावलाय माणूस मी असा जावं पुण्याला मला बोलावून राहिलं त्यांनी म्हणला या फालतू लोकांच्या तुम्ही नादीच लागू नका पुण्याला राहिला या म्हणला माझ्या जके मग कशाला थांबलं तिथं गावची साडे सत्तर जाईल तो काय मा बाप नाही झालं काही एवढं बरोबर ती चप्पल तिथंच पाहिजे राक्षीचा गेव ठेपशीर आजी बात मस्ती चालणार नाही समजलं गोडी त्या हातून कुलपलो कब्जा पाहिजे खवड टाकेल आबरोग आला तुझ्यासाठी आलाय का